बातमी जत तालुक्यातून. संकतीर्थ मंदिरातील मूर्ती चोरताना दोघांना पकडले. चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण. वळसंग तालुका जतपासून जवळ असलेल्या संकतीर्थ येथील धानाम्मा देवी मंदिरात चोरी करीत असताना दोन चोरट्यांना नागरिकांनी पकडले. शिवलिंग स्वामी हे संकतीर्थ येथील दानाम्मा देवीची पूजा अर्चा गेल्या 4 महिन्यांपासून करीत आहेत. तसेच मंदिराच्या शेजारील खोलीत राहतात. सोमवारी सायंकाळी पूजा करून ते झोपले. मंगळवारी पहाटे उठून त्यांनी देवीची पूजा अर्चा केली. यावेळी मंदिर परिसरात शहाजी सोनवणे व सुधीर निकम, दोघे राहणार निमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हे देवाचे दर्शन घेत असल्याचे दिसले. त्यातील एकाने मंदिर परिसरातील वडाच्या झाडाजवळ ठेवलेली धानाम्मा देवीची पितळेची मूर्ती चोरून घेऊन जात असताना त्याला पकडले. चोरट्यांना पकडल्याचे समजताच ग्रामस्थांनी संकतीर्थ येथे गर्दी केली. चोरट्यांना चोरलेल्या मूर्तीसह पोलिसांच्या स्वाधीन केले. चोरीची तक्रार जत पोलीस ठाण्यात शिवलिंग स्वामी यांनी दिली आहे. या घटनेने परिसरात मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे.